तर सगळ्यांना हाय. तर बघा आता चार वाजले संध्याकाळच्या. पिहूला रडत होती म्हणून पिहूला झोपवलं आणि पिहूच्या शेजारी मी पण झोपीच गेली तसे. तर बघा सागरच्या लग्नाची म्हणजे स्वीटीच्या म्हणजे स्वीटीच्या आणि सागरचीच कपडे राहिली होती. तर आता ती कपडे आणायला गेलेत त्यांनी. आणि तिकडनं आत्या, सागरची मम्मी आणि स्वीटी आणि सागर म्हणजे ती भाऊजी, एक भाऊजीत कोण कोण आले ती मी दाखवतेच. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर आत्ता मला बनवायचा आहे स्वयंपाक. पिहू पण झोपेतनं उठली. माझ्यापाशी लेकरं इथं दुर्गा आहे, पिहू आहे, कृष्णा, ओमा, राधा, पादनी म्हणजे प्रियंका ताई पण गेलेत कपडे आणायला, त्याच्यामुळं पाची पण लेकरं माझ्यापाशी. तर आता जेवायला काय बनवायचं, मग ह्यांनी सांगितलं आंब्याचा रस, मला म्हणले कुरवडी तळ आणि पिवळा बटाटा आणि चपात्या. तर आता मी टाकते बटाटे उकडायला आणि घेते पीठ मळायला. म्हणजे आधी पीठ मळून ठेवते, बटाटे उकडते, लसूण इथे सोलते, काय काय लागणार आहे ती मी दाखवते. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मी बटाटे घेतलेत बघा एवढी. आता ही अर्धी अर्धी कापून पाण्यात टाकते. इकडं पाणी ठेवले गरम करायला. मी सगळी बटाटे घेतली बघा आणि शिजायला टाकली. त्यातली फक्त दोनच काढून ठेवले. आता ह्याच्यावर झाकून ठेवते, बटाटे उकडू देते, पीठ घेते मळून. इकडं पीठ मळून झालंय बघा. आणि राधा बसली इथं, ताईन भाऊजी आलेत इकडं. प्रियंका ताईंना म्हणल्या आता पूजाला मदत करू लाग, तर घेतली वांगी कापायला बघा आताशे. होय ताई, तुम्ही पण गेला होता ना कपडे आणायला?
पाचच मिनिटात लगेच दुसरं काम होतं तेच करत.
लगेच आलो होय. आणि राणीने बघा आंबे घेऊन आली, आंब्याचा रस करायचा. आणि इकडं बटाटे पण शिजत आलेत आपले. आणि इकडं श्रीखंड आणले, श्रीखंड चपाती एवढं. तर चला आता मी फ्रीजला ठेवते आणि कामाला लागते. इकडं आता राणी बनवणार आहे रस,
हो,
आंब्याचा बनवणार आहे. तिला
या रस प्यायला सगळ्यांनी.
प्यायला नसतो बघ, खायला असतो.
हो सॉरी, खायला या. रस्साचा आता सीझन चाललाय आंब्याचा, त्यामुळे आता प्रत्येकाच्या घरी आम- आमरस वगैरे बनत असणार.
पाहुणा आल्यात ग म्हणून चाललंय बनवायचं.
आपण आवर्जून कधी खातच नाही ना, पाहुण्यांना आणलं तरच आपल्याला खायला भेटत.
तेवढं मात्र खरं बरं का.
हा बघ, प्रियंका ताई सहमत नाही बोलले.
अजून एकदा पण नाही आणलं दाजीने, एकदा आणलं होतं तेवढंच काय एकदा
वा भारी. पिवडे काय करती काय? काकीच्या काकीने वांग कसं कापले बघती का निळून?
ती मोठे वांगे,
तिला भारी बघत होती वांग्याला.
मोठे वांगे ते शिजायचे नाही.
चल काढ आता तू. मिक्सरला फिरवायचंय ना.
हो, साल्ट काढून घेते आधी.
उई.
मिक्सरला भारी होत.
आधी आंबा धुवून घेतलाय बघा आम्ही.
काय साल्ट पण त्याच्यातच टाकायचे काय?
नाही, असं तुकडं करायचं. हळू कापल.
तू काय पूर्ण रसच दाखवती ना?
नाही कसं
वास लय भारी केली आंब्याची ह्या आंब्याची वास लय भारी आली.
झाल्या ना दाखव.
नाही कशी करते ती ना ग बा का हे करायला.
भारी असलं की वासच नाही आली.
त्यांना माहित नाही आंब्याचा रस कसा करतात.
तर इकडं रस बनवून झालाय बघा, फ्रीजला ठेवलंय गार करायला. आणि इकडं आता वांग्याची भाजी बनवली. इकडे तेल तापाय ठेवलं, आता कुरवडी तळायची, पीठ भिजते तवर. आणि बटाटा करायचा पिवळा. इथं प्रियंका ताई बटाटा कापतात. तर चला आता मी कुरवडी तळून घेते. कांदा कापायचे बारीक सोलून ठेवलाय. इकडं पिवळा बटाटा झालाय बघा बनवून. इकडं कुरवडी पण झाली तळून, पिशवीत भरून ठेवली, लेकरांना खायला वर ठेवली. आणि वांग्याची भाजी पण झाली बनवून बघा आपली. आणि इकडं भात टाकले आता शिजायला. आता घ्यायच्या चपात्या करायला. प्रियंका ताई येत्यात लाटून आता मला चपात्या.
पातळ झालंय खूप मळून ठेवल्यामुळे चांगलं आलं.
मी तुम्हाला म्हणते मी लाटून देते, तुम्ही भाजा. तर
नाही, त्याला कापूर आल्यात ना, मला तर नको बाळा, चालता त्या दुखतात.
मी लाटते, तुम्ही भाजा. काय खरं नाही आता, मग लाटा.
काय झालंय काय माहित ते काय म्हणते.
आता आमच्या चपात्याच राहिल्यात बघा. भांडी पण घेतली घासून, घर पण घेतलं झाडून. आता नुसतं चपात्या आल्या पाहुण्यांना जेवाय वाढायचं डायरेक्ट. होय, चहा पाणी करायचं आधी, नंतर जेवाय वाढायचं.
हा, नाही, जर चपात्या होऊन आलं तर डायरेक्ट जेवायला द्यायचं, पाणी देऊन.
जेवायलाच वय
मग काय, मग भूक मोड आधी चहा द्यायचा, मग जेवायचं, तर ते काय खायची नाही. ते रस आहे की गोड तसा.
मग चालत. हा रस पण झालाय बघा बनवून.
श्रीखंड आहे,
किती पदार्थ किती बनवले काय काय हो सांगा बरं.
पिवळा बटाट, वांग्याची भाजी, परत श्रीखंड आहे, आंब्याचा रस आहे.
चार वस्तू झाल्यात, भात एक पाच आणि सात सात झाले की चपात्या.
भात टाकला शिजाय अजून. एक दोन किती दोन तास होत आलं, सहा वाजून गेले. आपण किती वेळ झालं करतो.
हा ही सातव वस्तू आहे, सात झाल्यात. आणखी ह्याच्यात काय ऍड करायचंय का?
आठ करायला नको काय, आठ नसतं करायचं काय.
सात जा सहा झाल्यात, सहा का सात.
बास लय झालंय, ताटात जागाच नाही पुढं.
चालतंय चला असू द्या. तवा ठेवते तापायला मी. भात पण आलाय शिजत. तर चपात्या ती झाल्या बघा आता करून. आता तोंडाच थोडं आवडवलं आणि काळं पडलंय तोंड. पडलंय का हो?
हा, गरम होत ना लय वेळा झाला.
गॅस कशी गरम होतोय लय. जरा आता तोंड हातपाय धुते आणि लेकरांचं पण आवरते.
पाय दुखा म्हणून.
आधी थोड्या वेळ बसते, पाय दुखायला लागलं उभं राहून राहून. घेतल्या का नाही साड्या
मला नाही घेतलं, त्यांचे कपडे घेतले मग त्यांनी चॉईसने घेतला का?
बाई?
त्यांचेच कपडे घेतले, माझी साडी नाही अजून घेतल्या.
मग कधी घ्यायची
तो का मग दिवसभर एक ड्रेस घाल, म्हणजे एक ड्रेस घ्यायला अख्खा दिवस घालवला.
त्यांच्यासाठी फक्त अख्खा दिवस.
अरे देवा, एका ड्रेस साठी का दोन ड्रेस साठी?
बाई? नाही
नाही अहो, त्यांचं सगळं घेतलं.
खरं एक खोटं बोलतात.
अहो म्हणजे त्यांचं तिन्ही पण ड्रेस घेतलं, लग्नाचं, साखरपुड्याचं, हळदीचं, त्यांचं तिन्ही पण सगळं घेतलं.
हा, हळदीच.
मग तुमचं उद्या अख्खा दिवस.
मग तुम्हाला साड्या का उद्या? उद्या. अरे देवा, काल तरी साड्या नाहीत घेतल्या?
हो का, ही पप्पाकडे गेली आले आले.
खरंच.
साड्या नाही बाई घेतल्या अवसर का की मेहंदी पण लग्नाला टायमिंग यावं तर
मेहंदी एक राजाने काढली, एक दिदीने काढली.
चांगली की. इकडं आहे किचन, बेसिंग आहे की इकडं? ठीक आहे इथं तेव्हा तिथं. आओ खाली सांगू आहो दुर्गा या.
पुरं का पटापटा भुका लागल्यात.
लयच भूक लागली.
नवरदेव आले बघा.
मग काय,
कपडे झाले का घेऊन?
कसले कपडे घेतले?
अजून राहिलेत घ्यायचे बघा.
एकट्याला अख्खा दिवस घालवला चार कपड्याला. नवरीला कधी घ्यायचे होय प्रसाद?
उद्या.
नवरीला उद्या. नवरी बाई पण आली.
म्हणजे एक आला एक
किती वाजता आले ती?
किती वाजता?
दिवस आहे का नाही?
दोन तीन वाजता आले. मग कपडे किती व्हायचे घेऊन?
दोन तीन वाजता मग आला तुम्ही आठ वाजता आता घरी.
आठ वाजता आलोय.
तर जेवायला बनवले बघा बटाटा, पिवळा बटाटा, भात, चपात्या, श्रीखंड, कुरवडी आणि रस आणि वांग्याची भाजी राहिली वाढायची. ताट फुल भरले, जागाच नाही ताटात.
बरं बरं, इकडे इकडे सरकून बसतो कसं इकडे बघ.
हा इकडून इकडून सरकून.
दुसरी पळी आहे का? पाणी गेलं ना आता.
पाणी गेलं की नळाचं.
तू बोर चालू करा की.
पळी कशाने धुवायला? पळी नाही दुसरी.
एवढा वाजता.